हा आपला लाईव्ह टेलिकास्ट व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ बरेचसे सुरक्षारक्षक नंतर कमेंट्स करतात हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, कारण असाच्या असाच व्हिडिओ हा अपलोड होतो यूट्यूबला आणि तो नंतर तुम्ही पाहू शकता. जे लाईव्हमध्ये जे भेटले नाही त्यांना येता नाही आलं किंवा पाहता नाही आलं त्यांना ते नंतर पाहण्यासाठी जसाच्या तसा व्हिडिओ अपलोड होतो. तर आपल्या काय ह्या चर्चा होतात, वेगळे पण विषय ह्याच्यामध्ये येतात, ह्या सगळ्या काही गोष्टी येत राहतात मित्रांनो. आणि मग या सगळ्या काही गोष्टी आपल्या चर्चा सगळा गोंधळ होताना मग सगळेजण कमेंट्स करत असतात की काय हे असं, अशा काही गोष्टी असतात. ते आता सगळेजण जर सुरुवात झालं तर ते नमस्कार करतात, मग आपल्यालासुद्धा नमस्कार करायला लागतात. सगळ्यांचे कमेंट्स येत राहतात अशा सगळ्या काही गोष्टी. तर आपला आजचा विषय जो आहे तो आजचा विषय आहे की मित्रांनो, सुरक्षारक्षक मंडळाचे भविष्य अंधारात आहे. सुरक्षारक्षक मंडळाचे भविष्य अंधारात आहे. सुरक्षारक्षक एकजूट होत नाही आहेत. कृष्णा नमस्कार, जय हिंद. अजय नमस्कार, अक्षय नमस्कार, सागर नमस्कार. I am fine Sagar. तर सुरक्षा रक्षक मंडळाचे भविष्य अंधारात आपण का म्हटले असं? शिवाजी अभिमय ओके नमस्कार नमस्कार. महेंद्र नमस्कार. विलास नमस्कार. आपण ज्या ज्या जिल्ह्यामधून जोडले गेलेत ना त्या जिल्ह्याचं नाव पण त्याच्यामध्ये मेन्शन करा मित्रांनो, म्हणजे मला सांगता येईल की त्या त्या जिल्ह्यामधून मेन्शन करता येईल. Okay Sagar, how are you? I am fine. <laughs> Okay Sudarshan, Ajay Gavai okay नमस्कार. सुनील, कृष्णा सोनवणे अजूनपर्यंत नाही झालेला, तर लवकरच होईल. अभिजित सांगली ओके, सांगली चांगली. कृष्णा ठाणे ओके. नितीन नमस्कार. नितीन तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात? अंकुश नमस्कार. निलेश, अक्षय नवी मुंबई ओके. चला सगळेजण ह्या जोडले तर जातोयच आपण, पण हा घेतोय. हो किरण नक्कीच, किरण किरण तो विषय मी घेतोय तो विषय घेतोय. नितीन नमस्कार. विलास रत्नागिरी ओके. नितीन धुळेमधून आहेत, नितीन हे सानपाड्यामधून आहेत. राजू नमस्कार. विलास ठाणेमधून आहेत. शैलेश नवे भरती सुरू होईल का? होईल, भरती सुरू होईल, त्याच्याबद्दल सांगेल तुम्हाला मी. काय मार्गदर्शन पाहिजे असेल तर आपल्या पर्सनल नंबरवरती व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज करा, तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल त्याच्यामध्ये. संजय नमस्कार.
बदलापूर, संजय बदलापूरमध्ये कुठे? बरं, आपण ह्या विषयाकडे जाऊया मित्रांनो. ह्या आपण 3 मिनटं बघा, ह्या असे गेल्यानंतर एक नाही. निखिल अमरावती, ओके. तर हा विषय जातोय ना. ठीक आहे, गायकवाड पुणे, ओके. आनंद नमस्कार. बरं, विषयाला आपण सुरुवात करूया मित्रांनो, की मी जो विषय घेतला आहे तो विषय अशा पद्धतीनं आहे की मित्रांनो, हे हजारो सुरक्षारक्षक मंडळामध्ये काम करणारे सुरक्षारक्षक आहेत, तर त्यांचं भविष्य अंधारामध्ये आहे. काय बरं नेमकं भविष्य काय आहे किंवा कशा पद्धतीनं आहे? आज हजारो सुरक्षारक्षक पण त्यांचं भविष्य मात्र असुरक्षित वाटतंय मला. असुरक्षित का वाटत आहे? कारण सुरक्षारक्षकांचं व्हायचं म्हणजे एकजूट सुरक्षारक्षक पहिली गोष्ट होत नाहीत. आपण एक एक हे घेत जाऊया आणि पहिला आपण सुरक्षारक्षक यांच्याबद्दल आपण घेऊया. सुरक्षारक्षक मंडळ आपल्या आस्थापना कमी होत आहेत आणि आपण अंधारात का होत, मंडळ का वाढीस होत नाही, याची जी काही कारणं आहेत ते आपण शोधूया मित्र. आणि जे काही मला वाटतं ते मी तुमच्यासमोर ठेवतोय. आत्ताच एक आपल्या सुरक्षा रक्षकांनी जे एक कमेंट्स केले की त्याच्यामध्ये रात्रीच्या वेळेस ज्या आस्थापनामध्ये आपण कार्यरत आहोत त्या ठिकाणी आपले सुरक्षारक्षक पूर्ण गणवेशामध्ये नसतात. ही सुद्धा एक चूक आहे मित्रांनो. कारण आपल्याला वाटतं की आपण डोळे म्हणजे मांजर कसं आहे, डोळे मिटून ते दूध पिते आहेत त्यापर्यंत तोपर्यंत ह्या सगळ्या काही गोष्टी आपण पाहतो. या सगळ्या काही गोष्टी तर लोकंसुद्धा आपल्याकडे पाहतात, आपल्या आस्थापनासुद्धा पाहते, पण आपल्याला कधी बोलत नाहीत किंवा आपण जास्त कधी ते एवढं हे घेत नाहीत, परंतु त्यांचं लक्ष असतं मित्रांनो. आणि मग अशा ठिकाणी आपण काम करताना नेहमी लक्षात ठेवा की पूर्ण गणवेशामध्ये आपण काम केलं पाहिजे. ज्या ठिकाणी कार्यरत आहोत त्या ठिकाणी कार्यरत असलेल्या ठिकाणी आपण पूर्ण गणवेशामध्ये असलं पाहिजे. आपली शिस्त असली पाहिजे. शिस्त त्या त्या ठिकाणी असणं फार जरुरीचं आहे. ज्या ठिकाणी आपण शिस्त ज्या पद्धतीनं आपल्याला ट्रेनिंगमध्ये दिली जाते, आपले इनामदार साहेब आज आपल्यामध्ये नाहीत, पण त्यांनी दिलेली शिकवण जी ट्रेनिंग आहे ती आजही आपले सुरक्षारक्षक विसरू शकणार नाहीत. कारण त्यांनी तसं ट्रेनिंगच आपल्या सुरक्षारक्षकांना दिलं होतं की बाबा ज्या ठिकाणी मी कार्यरत आहे पूर्णतः माहिती, पूर्णतः संपूर्णतः जे ज्ञान आहे ते मी तुम्हाला दिलेलं आहे आणि तुम्ही तिथून परत यायचंच नाही आहे. ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी तुमचं कामामध्ये अजून आपले सुरक्षारक्षकांची मागणी केली पाहिजे. अशा पद्धतीनं काम करा मित्रांनो, की ना की त्यामधून कमी करता येईल, कमी करत येतील, कमी करत येतील आणि परत कंपनीमधून तुम्हाला काढून टाकतील. मग त्या ठिकाणी शिस्त आपली जरुरीच आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? त्या ठिकाणी आपण जे काही काम करतो ते प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. ज्या ठिकाणी आपण कार्यरत आहोत, कोणत्या ठिकाणी ज्या आस्थापनामध्ये कार्यरत असतो आपण, त्या ठिकाणी कार्यरत असताना आपल्याला काम कशा पद्धतीने करायला पाहिजे ही प्रामुख्याने मित्रांनो पाहिलं पाहिजे. आपल्या आसपासमध्ये काय आहेत, आपल्या आसपासमध्ये <coughs> असंख्य असे युनिट्स आहेत मित्रांनो, त्याच्याविषयी एक वेगळा व्हिडिओ मी बनवणारच आहे. कारण आपण सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी करत नाही आहेत. आसपासमध्ये आपल्या ज्या प्रायव्हेट आस्थापना जे काम करतात तिथे प्रायव्हेट सुरक्षारक्षक काम करतात, त्यांना कधी आपण म्हणत नाही की बाबा चला तुम्हाला मी सुरक्षारक्षक मंडळामध्ये आपण आणून भरती करूया किंवा सगळ्या काही गोष्टी. मित्रांनो, ह्या सगळ्या काही गोष्टी आपण ह्या विषयात चर्चा करतोय. तत्पूर्वी आपल्या चॅनलविषयी थोडंसं मी सांगतो की चॅनल आपले 20,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत, तर त्याबद्दल सर्वांचे आभार. 20,000 सबस्क्राईब पूर्ण होऊन पण गेले ते, सर्वांचे आभार मानले पाहिजेत. सर्वांनी आवर्जून एवढ्या उत्साहाने आणि आनंदाने आपले सगळेच प्रेक्षक जे आहेत, जे आपले सुरक्षारक्षक आहेत ते पाहतात. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून आपले सगळे सुरक्षारक्षक पाहत असतात. मित्रांनो, आपल्या जो व्हिडिओ आहे त्याला हाईप करायला विसरत जाऊ नका. आणि आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की आपल्या या चॅनलला आपलं काही मदत करू शकतात, तर आपण तिथं ते एक हाईपच्या बाजूला असं तिथे एक हे डॉलरचं असं बटन असतं बघा, त्याला जर तुम्ही क्लिक केलं की त्याच्यामध्ये जॉईनिंग आहे, शिवाय तुम्ही आपल्या चॅनलला म्हणून मदत म्हणून करू शकता, त्याच्यामध्ये आहे ते तर तुम्ही करत चला. दुसरासुद्धा आपण एक चॅनल चालू केला आहे की जे राजकीय घडामोडी किंवा इतर काही विषय असतील तर त्याच्यामधून तो विषय आपण घेतले. ते चॅनलचं नाव आहे आता बोला बातमी. आता बोला बातमी हा जर चॅनल तुम्ही कुठे जर पाहता आलं तुम्हाला व्हॉट्सअपला इकडे तिकडे, तर तो चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत तोही आपला चॅनल सुरू करत राहा मित्रांनो. तर आपल्या ह्या विषयाकडे आपण वळूया. पुन्हा एक वेळ आपण ह्या विषयाकडे जाऊया मित्रांनो, की ह्या सगळ्या काही गोष्टी झाल्या पाहिजेत. नंतर आता हे भरती आले तर त्या भरतीमध्ये पारदर्शकता असली पाहिजे, त्याच्यामध्ये त्या पद्धतीनं जो उमेदवार आहे तो उमेदवार आला पाहिजे आणि त्यांनी तसे त्या पद्धतीनं काम वगैरे पुढे केलं पाहिजे. पहिली गोष्ट आपले सुरक्षा रक्षक, आपण पहिलं आपल्या आजूबाजूला काय आहे, आपण कशा पद्धतीनं काम करतो हे आपल्यामध्ये आहे. युनिट कमी होत होत जाणं याला प्रामुख्याने आपण सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत, कारण आपण सुरक्षारक्षक मंडळाचे घटक आहोत. सुरक्षारक्षक मंडळ घटक म्हणजे तुम्हाला सांगू का मित्रांनो, सुरक्षारक्षक मंडळाचे मालक जर कोण असतील तर ते सुरक्षारक्षक आहेत. जे स्टाफ आहे तो त्यांना सुरक्षारक्षक ॲडमिनिस्ट्रेशन स्टाफ काम करण्यापुरतं त्यांना ते त्यांचं काम आहे ते तेच काम करण्याकरता त्यांना ठेवलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांचं त्यांचं कार्य आहे ते काम करतात आणि त्यांचं ते निघून जातात. पण सुरक्षारक्षकाची जिम्मेदारी जर कुणावरती असेल तर ते सुरक्षारक्षकांच्यावरती आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो की सुरक्षारक्षक हा एकजूट झाला पाहिजे. एकजूट होत नाहीये तोपर्यंत ह्या सगळ्या काही गोष्टी होणार नाहीत मित्रांनो. आपण एकजूट होतच नाही, येतच नाही, ते एकत्रित तर काय करणार? एकत्रित यायचंच नाहीये तर काय करणार मित्रांनो सांगा बरं. कोणतीही गोष्ट असली, आता एखादी चांगली गोष्ट आहे, आपल्या सुरक्षा रक्षकांचं कौतुक करायचं आहे, पण ज्या ठिकाणी कौतुक करायचं असतं त्या ठिकाणी आपण सुरक्षा रक्षक एकत्रित नाही, माझं जरा ते हे काम होतं, माझं जरा ते ते काम होतं असं जर म्हटलं तर मग कसं चालायचं मित्रांनो? नाही चालणार ना. हो, असंख्य असे सुरक्षा रक्षक आणि इतके कॉल करतात मित्रांनो. माझं जर तुम्हाला कॉल रेकॉर्ड जर दाखवलं तर माझे नातेवाईक किंवा माझ्या घरच्यांचे कोणाचे कॉल नसतात, ते अनकॉल आणि बाकीचे इतरच आपल्या सुरक्षा रक्षकांचे कॉल असतात. कितीतरी वेगवेगळ्या पद्धतीने कॉल येतात. आता परवा दिवशी तर एक असा कॉल आला रात्रीच कॉल आला त्याचा आणि भाई तो एकदम जबरदस्तच ह्याच्यामध्ये होता. सर मी बोलतोय सर, सर मी बोलतोय सर. बरं बोला. जय हिंद जय हिंद सर. म्हटलं कोण बोलताय आपण? तर अमुक अमुक असं बोलतोय. म्हटलं काय आज गाडी रंगात एकदम? नाही सर मी तुरुशीच घेतलेली, तुरुशीच. जमतंय का मला हे सगळं? <laughs> तर त्याला म्हटलं बाबा ठीक आहे आपण एक काम करूया. म्हटलं मी सुद्धा लय घायबड गडबडमध्ये बाबा म्हटलं माझे ते एक प्रॉब्लेम झाला आहे, आपण सकाळी बोलूया सर्व काही गोष्टी. नाही सर माझं ऐकूनच घ्या, नाही सर माझं ऐकूनच घ्या. मग मित्रांनो सांगा, असेही कॉल येतात, असेही मला त्यांना उत्तर, त्याला पहिला प्रश्न केला की म्हटलं तू कामावर आहेस की घरी आहेस? नाही मी कामावर जाणारच होतो. बरं म्हटलं मग काय झालं? हां मग तिकडून कॉल आला येऊ नका. बरं झालं म्हटलं, देव पावला म्हटलं आम्हाला. अशा सुद्धा गोष्टी आहेत मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत आणि आपण पहिलं प्रथम आपण काम प्रामाणिकपणे चांगलं केलं पाहिजे, तर आपण दुसरीकडे बोट दाखवू शकतो ज्या ठिकाणी चुका होत आहेत. आता चुका कुठं होत असतील किंवा चुकत काय असेल किंवा काय होत नसेल ही दुसरी गोष्ट आपण घेऊया. प्रथमतः आपण चांगलं जर राहिलो तर आपले काम जर आपण चांगलं केलं तर आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित चालत राहिल्या तर मग कुठे आपल्याला वाव आहे? तो वाव आहे आपल्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये. सुरक्षारक्षक मंडळामधले जे कार्यरत जिथे स्टाफ आहेत त्यांच्याकडून, जे ॲडमिनिस्ट्रेशन आहेत, जे इन्स्पेक्टर आहेत, जे अध्यक्ष आहेत, सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडून आपण पाठपुरावा केलेल्या जर गोष्टी होत नसतील, आपल्या आजूबाजूला जे आस्थापना आहे त्या आस्थापनाची मागणी जर तिथंपर्यंत जर गेली आणि ती होत नसेल तर तिथे कोण मग चुकीचं आहे मित्रांनो? मग शासनाकडे मागणी करू शकता, शासनाकडून ते घेऊन येऊ शकता. यासाठी एकजूट संघटित होणे आणि संघटनेच्या माध्यमातून लढणे हा पर्याय आहे मित्रांनो. आणि तिथे मात्र सुरक्षा रक्षक मंडळ हे उंच उंच जाण्याचे चान्सेस हे जास्त असतात. आता विचार करा ना, आपले 3300 कंपन्या आहेत, आपल्या 3300 नोंदीत आहेत, त्याच्यामध्ये 1000 सुरक्षा रक्षक, 1000 आस्थापना असतील, ते मग त्याच्यामध्ये मग 100 गेले असतील म्हणजे 900च असतील मला वाटते कदाचित. आता त्यावेळेस आपले भोसले साहेबांनी सांगितले चार, तर 900 कंपन्या जर असतील तर विचार करा मित्रांनो, 900 कंपन्या आपल्या आहे का नाही आहेत? त्याच्यामध्ये आता 22,000 सुरक्षा रक्षक कार्यरत त्या ठिकाणी आहेत, 22-24 हजार सुरक्षा रक्षक आहेत त्या ठिकाणी कार्यरत. मग विचार करा मित्रांनो, त्या आस्थापनामध्ये प्रत्येक आस्थापनामधून 2 सुरक्षा रक्षक येऊ शकत नाहीत का हो? 2 प्रत्येक आस्थापनामधून जर म्हटलं की अरे कोणी काय आंदोलन, काय मोर्चा किंवा कोणती गोष्ट आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाशी निगडीत आहे आणि ते चांगले आहे त्या ठिकाणी आपल्याला गेलंच पाहिजे, जर प्रत्येक आस्थापनामधून 2, जास्त नाही हो 2, 1800, 900च्या ठिकाणी 1800, बरोबर आहे की नाही? आणि ज्या आस्थापनामध्ये जास्त सुरक्षा रक्षक आहेत 100, 200, 300, तिथून एक 10, फक्त 10, विचार करा मित्रांनो, 2 ते 2,500चा मॉब त्या ठिकाणी जमा होऊ शकतो. कमीत कमी 2 ते 2,500चा मॉब तिथे जमा होतो. आणि आम्ही जर कुठलं आंदोलन वगैरे करायचं म्हटलं तर 200 याच्या मुश्किल होतो हो. 200 ते कार्यकर्तेच असतात ते त्या संघटनेचे. 500 म्हणजे शेंडीवरून पाणी जाते मग सर्व काय, बरोबर आहे की नाही?
मग एकजूट फार महत्त्वाची आहे मित्रांनो. हे आपल्यामध्ये तळमळ पाहिजे. आपल्यामध्ये जर असेल ना तर बाबा मला मी कर्तव्यावरती आहे, माझ्या ठिकाणी तू जा आणि गेलाच पाहिजेस त्या ठिकाणी. बाकीचे कामं आज बाजूला ठेवा, आपण उद्या करूया ते, पण आज गेलं पाहिजे त्या ठिकाणी. आपल्या आसपासच्या सुरक्षारक्षक जे आहेत ते टचअपमध्ये असले पाहिजेत. येता जाता ज्या रोडमधून आपण जातो त्या रोडच्या आसपासमध्ये आपले कुठले आस्थापन आहेत हे आपल्याला माहिती पाहिजेत मित्रांनो. हे आपलं काम आहे का? कारण मी ज्या वेळेस ज्या भरती झालो आणि मी ज्या ठिकाणी काम करत होतो गेटवरती आल्यानंतर तिथं कुरिअरवाले किंवा इतर विचारायचे ते अमुक अमुक कुठे आहे, ते TV9चं ऑफिस कुठं आहे. अरे आपण कधी पाहिलंच नाही, आपण हे गेट सोडून कुठे गेलोच नाही. हे गेट आणि तिथं बस स्टॉप आणि तिथून घरी. पण माहिती असणं फार जरुरीचं आहे. माझ्या अधिकारी बाजूला उभं राहिले होते, ते म्हणले की तुला आसपासचा सगळ्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत. फक्त तुझ्या कंपनीत काम करतोय तू नाही, येणारा माणूस तुझ्याकडे जो येतोय तो तुला काहीतरी माहिती आहे आसपासची, म्हणून तो तुझ्याकडे येतोय. आणि आसपास कोणाकडे गेला का तो, भरपूरसे आहे तिथे स्टॉल आहेत, भरपूरसे लोक आहेत तिथे, त्यानं कुणाला विचारलं नाही, तुलाच का विचारलं? कारण तुला सगळी माहिती असणार आहे इथली, तुला माहिती असणार कारण तू इथे काम करतोयस. आणि म्हणून तेव्हापासून मित्रांनो आसपासच्या बाजूला काय गोष्टी आहेत किंवा काय नाही आहेत हे माहिती असणं फार जरुरीचं असतं. म्हणून येता जाता आपल्या आपल्या आस्थापनामध्ये काय आहे का, आस्थापन आपले कोण आहेत का, त्यांचा संपर्क घेऊन त्यांच्याशी संपर्क साधायचा, त्यांना माहिती सांगायची की आम्हीही चाललो, तुम्ही या. आपण म्हणायचं नाही मी जाणार नाही तुम्ही जावा, तुम्ही जाणार नाही तुम्ही जावा, असं काय म्हणायचं नाही. आपण चलूया, आपण चलूया, आपण येऊया. कोणत्याही ठिकाणी तुम्ही यायला पाहिजे मित्रांनो. कमीत कमी एक एक तर सुरक्षा रक्षक आला ना भरपूर झाला, 1000 पण सुरक्षा रक्षक एकजूट झाली तर मित्रांनो. त्यामुळे काय माहिती आहे का मित्रांनो, या सगळ्या काय गोष्टीचं लक्ष ठेवा की आपण काय केलं पाहिजे, इथून पुढे कसं लढलं पाहिजे. लढल्याशिवाय तुम्हाला काय मिळणार नाही मित्रांनो. ते आता 27 मार्चचा GR आहे, तो GRच्या मित्रांनो संघटना प्रतिनिधी कोर्टामध्ये वगैरे गेलेत, पण त्याच्याविषयी आंदोलन व्हायला पाहिजे होतं, नाही झालं. त्याच्याविषयी उपोषणाला बसायला पाहिजे होतं, पण नाही झालं. न्यायालयीन प्रक्रियेत प्रकरण आहे, असू दे ना, पण आंदोलन उपोषण करायला काय हरकत आहे, सरकारला जागा करायला काय हरकत आहे. पण नाही, आमच्या सुरक्षा रक्षकांना ते काय पडलेलेच नाही त्याच्यात, कारण त्याच्याशी काय संबंधच नाही आमचा. येत्या काळामध्ये आपल्याला पगारवाढ करायची आहे, कसे पगारवाढ करणार आणि काय होणार मित्रांनो? जे पदरात पडेल आपल्या ते घ्यायचं नाही, मग बसायचं. आणि मग ते शासनाच्या नावाने ते भारतीय जनता पार्टीच अशी करते, मग ते काँग्रेसमध्ये असं झालं होतं, याला काय अर्थ आहे का मित्रांनो? याला अर्थ नाही आहे. ते राजकीय गोष्टी असताना सोडून द्या. बरेचसे लोक राजकीय चर्चा करतात, असे चर्चा करतात की जसं काय समोर समोर त्यांच्या गोष्टी घडलेल्या असतात आणि अशा चर्चा करतात आणि ते ऐकताना हसायला येतं अक्षरशः. जाऊ दे, तो भाग सोडून द्यायचा आपण. राजकारण हे राजकारण असतं, त्यांनी राजकारणच करायचं, ते काय गोट्या थोडी खेळणार आहेत, ते राजकारणच करणार. पण आम्हाला काय करायचं आहे, मग आम्ही काय केलं पाहिजे याचा विचारच करत नाही आपण. याचा विचार आपल्यामध्ये आहे का, आहे का आपण काही तडजोड करतोय का, किंवा काय केलं पाहिजे का? काही संघटना प्रतिनिधींनी एकमेकाशी संपर्क तर साधलाय का? पगारवाढीविषयी तुम्ही काय पत्रक बनवलेत का, कशा पद्धतीने आहे, काय मागणी केली पाहिजे, काय आता येत्या काळामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे, सुरक्षा रक्षकाने पुढे गेलं पाहिजे, संघटनेच्या प्रतिनिधीकडे सुरक्षारक्षक गेलं पाहिजे, तर ते पगारवाढ चांगली होणार मित्रांनो. नाहीतर जे पदरात पडेल ते घ्यायचं आणि गप्प बसायचं. आणि इथून पुढे असं दिसून येतं हे चित्र मला की असंच होणार आहे, बरोबर आहे की नाही? काही होणार नाही आहे, सुरक्षारक्षक हे असेच राहणार. मी आता सांगितलं ना तुम्हाला, एक एक सुरक्षारक्षक सुद्धा येणार नाही एक आस्थापनामधून. आम्हाला माहीतच नाही हो, आमच्यापर्यंत ही गोष्ट पोचलीच नाही हो. याचा अर्थ मी आता माझ्या सुरक्षारक्षक मंडळामध्ये आपण काम करतो मित्रांनो, माझ्या आसपास पण सुरक्षारक्षक आहेत, माझ्या ठिकाणी काम करतात त्या ठिकाणी. आणि मला प्रश्न, अरे ते काय झालं त्या ह्याचं असं तसं, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला असतो, एक हप्ताहून झालेला व्हिडिओ बनवलेला असतो, एक महिना झालेला असतो, त्याच्याविषयी माहिती सर्व काही दिलेली असते. पण आम्हाला त्याच्यात वेळ कुठं आहे? आम्ही व्हिडिओ पाहत नाही, परंतु आम्हाला फेसबुक आणि बाकी सगळ्या गोष्टी पाहायला वेळ आहे मित्रांनो. वेळात वेळ काढून pravin vitekar तुमच्यासाठी या सगळ्या काय माहिती देतोय. काय जरूरत पडली हो मला? 12 तास काम करायचं, 16 तास काम करायचं, बाकीच्या सगळ्या काही गोष्टी पाहायच्या आणि त्याच्यातून व्हिडिओ बनवायचा. रात्री 12-12 1-1 वाजेपर्यंत सगळ्या काही गोष्टी करायच्या, सकाळी परत आणखी 4:30-5 वाजता उठून आणखी कामाला जायचं असते. मग एवढी मेहनत घेऊन त्याच्या पाठीमागे, त्या व्हिडिओच्या पाठीमागे जर व्हिडिओ बनवत असेल तर तो व्हिडिओ पाहणं जरुरी आहे ना साहेब आपलं. हा, त्याच्यामधून काय प्रश्न असेल उपस्थित केला तर मी म्हणू शकतो ना ओके तो प्रश्न अच्छा तुम्हाला ह्याच्याबद्दल मी विसरून गेलो त्या व्हिडिओमध्ये माहिती देण्याची, त्या पद्धतीने हे असं आहे, तुम्ही ह्या या मार्गदर्शना पद्धतीने या पद्धतीने करा. तुम्ही चांगल्या चांगल्या योजना आपल्या आहेत, एक्सिस बँक तुम्हाला चांगल्या चांगल्या योजना देते, शासन चांगल्या चांगल्या योजना देते, कामगार कल्याण मंडळाचे फायदे आहेत आपल्याला, ते घ्यायचंच माहीत नाही, कामगार कल्याण मंडळ माहीत नाहीत. आता सुरक्षा रक्षकांना 40 रुपये कसले कट झाले माहीत नाहीत आम्हाला, 40 रुपये कसले कट झाले आमचे साहेब, ते 40 रुपये कट झाले, 40 रुपये कट झाले, अरे कसले झाले? प्रश्न मलाच करतायत ते, कसले कट झाले, काय झालं, काय होतं तिथं, काय लिहून आलं आणि काय लिहून यायला पाहिजे होतं, कोणी ऑब्झर्वेशन केलं? कोणीही नाही. आमचा सुरक्षा रक्षक इथून हा आणि 100 ग्रॅम जागाच करत नाही, जागाच करायचं नाही आम्हाला. कोणत्या धुंदीत आहेत आणि कोणत्या रील्स बघून काय धुंदी उडाले त्यांची कळत नाही मला मित्रांनो. अहो आपण काम करतोय, आपले 40 रुपये कट झालेत आपल्या पगारामधून, कशाचे झालेत हो हे विचारलं पाहिजे. कोणी एका मंडळाला मेल केलेला आहे का? जाऊन विचारलंय का मंडळाला? नाही विचारलं. का बरं, कशाबद्दल? कामगार कल्याण मंडळाचं दरवर्षी त्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि तुमचे 25 रुपये आणि 15 रुपये असे 40 रुपये त्याच्यामध्ये कट होतात दरवर्षी. 6 महिन्याला तुमचे 15 रुपये आहेत ते जाणारच पुढच्या जून जुलैमध्ये, पण हे रजिस्ट्रेशन करायचं असेल तर हे 25 रुपये दरवर्षी जातात मित्रांनो. पण त्याचे फायदे घ्यायचे माहिती आहेत का तुम्हाला? अतिशय आनंदाची गोष्ट सांगतो मित्रांनो, तुम्ही रजिस्ट्रेशन जर झालात कामगार कल्याण मंडळ, तिथे LIN number यायला पाहिजे होता, जो LIN number आहे तो यायला पाहिजे होता त्या ठिकाणी, पण तो पेमेंट स्लिपमध्ये येत नाही. मी सेक्रेटरी साहेबांना तसा मेसेज केला आहे, ते पुढच्या ह्याच्यामध्ये करेक्शन करून करतील. मध्यंतरी येत होता परंतु मुंबईच्या ह्याच्यामध्ये येत नव्हता, तो यायला पाहिजे तो. तर आपल्याला सहल काढायची जर असेल ना तर 25 सुरक्षा रक्षकाच्या वरती जर सुरक्षा रक्षक असतील तर ते सहलीचं मित्रांनो 15,000 रुपये देतं कामगार कल्याण मंडळ. सहलीसाठी जावा तुम्ही, सहलीसाठी आम्ही तुम्हाला 15,000 रुपये देतो. गंभीर आजार झाले असतील तर त्याच्याविषयी तुम्हाला त्याच्यातून मिळतं मित्रांनो. तुमचे मेडिक्लेम असो, ESIC असो आणि काय असो, तरीसुद्धा तुम्हाला गंभीर आजार झाला असेल तर त्या आजारानंतर तुम्हाला पैशाचे चणचण असते तर थोडीफार मदत हे कामगार कल्याण मंडळ करतात. असंख्य अशा मदती आहेत, पण ते आम्हाला पाहायच्या नाहीत. ते vitekar काय सांगितलेलं ऐकायचंच नाही आहे. आम्हाला फक्त पगारवाढ सांगा सर कधी होणार आहे, बाकी काय नको. पगारवाढ ही होणार मित्रांनो, काळा दगडावरची पांढरी रेघ आहे, ती होतच राहते, त्याचा संबंधच नाही. ती सिस्टीममध्ये आहे हो, ते सिस्टीममध्ये सगळ्या काय गोष्टी होत राहतात. फायदे काय घ्यायचे आहेत आम्हाला ते सिस्टीममध्ये नाही आहेत, आणि असले तर ते आम्ही आमच्या ह्याच्यामधून बाहेर आहेत. आम्हाला घ्यायचे माहीत नाहीत. मुलांच्या शिक्षणासाठी भरपूरशा योजना आहेत, घ्यायच्या कशा, मिळायला पाहिजे कसं. एक्सिस बँकेने नवीन नवीन योजना काढलेल्या आहेत. तुम्हाला रिटायरमेंटची योजना आहे ती सुद्धा मी नंतर सांगतो तुम्हाला, अतिशय उत्तम आहे. ती केंद्र शासन चालवतं, ते जे अकाउंट आहे ते केंद्र शासन चालवतं मित्रांनो. एक्सिस बँक तुम्हाला ओपन करून देतं, पण आम्हाला माहीतच नाही की आम्हाला ते कशा पद्धतीने करायचं आहे ते. आणि आम्ही म्हणतो की रिटायरमेंट झाल्यानंतर आम्हाला पेन्शन योजना, अरे पेन्शन योजनेचाच प्लॅन आहे. कित्येक सांगायचं मित्रांनो, असंख्य अशा गोष्टी आहेत, असंख्य अशा गोष्टी आहेत ते आपल्या. आणि मग इथं फेल्युअर होतंय आपला सुरक्षा रक्षक प्रथम. सुरक्षा रक्षक जर चांगला राहिला तर 19-20 मिनटं झाले मित्रांनो, मी सुरक्षा रक्षकांच्या वरती बोलतोय. मंडळामधला कारभार, मंडळामधला कारभार हा भोंगळ कारभार आहेच, मान्य आहे, ते काय तिळमात्र शंका नाही त्याच्यामध्ये. कशा पद्धतीने चालेल, आमच्याकडे स्टाफच नाही आहेत, आमच्याकडे आम्ही हे काय करणार, आम्ही मुक्ती काय करणार, ह्या सगळ्या काय गोष्टी आहेत मित्रांनो. इन्स्पेक्टर राऊंड मारत नाही आहेत, एखाद्या आस्थापनेमध्ये जात सुद्धा नाही आहेत. हो, हे आहे, हे आहे, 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 हे सत्य आहे, हे नाकारू शकत नाही कोणी, मंडळही नाकारत नाही, कोणीही नाकारत नाही. आपलं काम आहे मित्रांनो संघटनेच्या माध्यमातून, संघटना ज्या संघटनेमध्ये तुम्ही सदस्य असाल त्या संघटनेने सांगायचं की पत्र लिहा, ही आस्थापना आहे आमची, या आस्थापनेला आमच्या इन्स्पेक्टर, आमच्या एरियामधला जो इन्स्पेक्टर तो आलाच पाहिजे. मंडळाच्या अध्यक्षाने पत्र लिहा, आत्ताच्या आत्ता पत्र व्यवहार करा तुम्ही. तो.